नमस्कार मित्रांनो, मी दीपाली पाटील. मी आज तुषारदादा आणि अक्षदा वहिनींच्या घरी आलेली. त्यांनी माझा स्वागत केला. दादा वहिनी सर्वात पहिला व्यंकटेश्वर महादेव मंदिरमध्ये गेले. पहिले वहिनी शिवांशला घेऊन पुढे गेले, मग त्याच्यानंतर दादा आले. मग नंदीच्या पाया पडले. नंतर शिवांशने घंटा वाजवला. मग शंकराच्या पिंडीचे दर्शन घेतले. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. शिवांश बाळाने दर्शन घेतले. मग त्यानंतर दादा वहिनींनी सर्व देवी देवतांना फुलं अर्पण केले व पूजा केली. मग तुषारदादांनी सर्व देवी देवतांच्या पाया पडले. नंदीच्या अंगावर फुलांच्या पाकळ्या पडल्या होत्या, तर शिवांश बाळाने त्या साफ केल्या. मग दादा वहिनींनी एक फोटो काढला. पुजाऱ्यांनी सोळा सोमवार व्रतचं महत्त्व कळवला.
ओम नमः शिवाय. आज तुषारदादा पाटील यांच्याकडे सोळा सोमवार व्रताचं उद्यापन आहे. त्यानिमित्त आम्हाला अंबरनाथ शिव मंदिर इथून बोलवलं गेलं आहे. तर या पूजेसाठी आम्ही इथं आलो आहोत. या पूजेचं जे व्रत आहे, महत्व आहे, ही जी पूजा आहे, या जगामध्ये क्वचितच लोक असतात की त्यांच्याकडून हे सोळा सोमवाराचं व्रत केलं जातं. हे व्रत करत असताना त्याच्यासाठी सोळा सोमवाराची पाळवणूक असते, ती पूजा व्रतविधी करायची असते. त्याच्यानंतर शेवटच्या सोमवारला सोळा सोमवाराचं व्रताचं उद्यापन पीठपूजन आणि हवन करून नंतर सोळा जोडपे जेवण वगैरे घालून ह्या व्रताची सांगता होत असते. हे आज आमचे जे तुषारदादा आहेत पाटील यांच्याकडे आज ह्या व्रताची सांगता आहे. त्यासाठी आम्हाला इथून शिवमंदिरवरून बोलवलं गेलं आहे. त्यासाठी नमः पार्वती पते, हर हर महादेव.
मग त्यावेळी घरामध्ये शिवलिंग बनवून त्याला सजवले. फुलांच्या माळा व वटवृक्षाची फांदी सोडून खूप सुंदर प्रकारे सजवलं आहे. मग दादा आणि वहिनी पूजा करायला बसले. दादांना टिला लावला.
ओम गुरेभ्यो गुरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते सुरसर्वेभ्यः. ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
आता वहिनींना व शिवांशला टिला लावला. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. मग तुषारदादांनी जल प्राशन व अर्पण केले.
मग छोटीशी आरती चालू केली. मग पूजा चालू केली. कर्पूर गौर करुणावतार संसार सार भुजगेंद्रहारम सदा वसंत हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. शिवांश आजोबासोबत खेळत होता. पूजा चालू असताना त्यांचे मित्र कुटुंब पूजेत उपस्थित होते. त्यावेळी सर्व मित्र परिवार पूजेचा आनंद घेत होते. मग दादांनी पूजा चालू केली. परत एकदा आरती घेतली.
मध्ये नानापरिमळ सौभाग्यद्रवणं समर्पयामि. धूपं दर्शयामि, समर्पयामि. मध्ये.
दादांनी दूध, जल व पंचामृत अर्पण केले. दादांनी बेलपत्र अर्पण केले. आता भटजींनी हवनकुंड तयार केले. व अतिशय सुंदर अशी रांगोळी काढली. नंतर गुलाबाच्या पाकळ्या त्याच्यावर सुंदर प्रकारे सजवल्या. हळदी कुंकू लावलं. या पुजाऱ्यांकडून तुम्हाला पण अशी पूजा करून घ्यायची असेल तर तुम्ही आम्हाला डी एम करा.
आता हवनला सुरुवात झाली.
ओम नैऋत्ये नमः, ओम रुद्राय नमः, ओम मुखराय नमः, ओम भौमाय नमः, ओम महते नमः, ओम अनंताय नमः, ओम वासुकये.
लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माला, विषे कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा. आरतीच्या वेळी आईने आणि दर्शना वहिनीने छान हवनकुंडामधून दिवे लावले. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी, जय देवी जय देवी. मग अक्षता वहिनीने शिवलिंगाची नजर काढली. शिवांश बाळाने शिवलिंगावर बेलपत्र वाहून व नाचू लागला. त्याला खूप मजा आली होती.